तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस महाराष्ट्र हवामान अंदाज. तर नमस्कार मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर आणि आपले स्वागत आहे शेती व सरकारी योजना या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस म्हणजे तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. कालच्या पावसाळी वातावरणानंतर आजही महाराष्ट्रात ढगाळ हवामान टिकून आहे. काही भागात हलक्या शितड्यांसह मुसळधार पावसाचा अंदाज आहे. तर चला तर पाहूया आजचा सविस्तर हवामान अंदाज. तर मोसमी वारे अजूनही सक्रिय असल्यामुळे राज्यात ढगाळ आणि ओलसर वातावरण कायम आहे. बंगालच्या उपसागरात असलेल्या कमी दाबाच्या पट्ट्याचा परिणाम आज देखील दिसून येत आहे. कोकणात विदर्भ, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र या भागामध्ये दुपारनंतर मध्यम ते जोरदार पावसाच्या सरी कोसळू शकतात. विदर्भात सकाळी हलका उकाडा जाणवेल, पण दुपारनंतर हवेत गारवा येईल. तर मुंबई, ठाणे, रायगड, पालघर या जिल्ह्यांमध्ये पहाटेपासून ढगाळ वातावरण राहील. सकाळी रिमझिम सरी, दुपारी मध्यम पावसाचा संभाव आहे. रात्री विजाच्या कडकडासह पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. तर पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगली या जिल्ह्यांमध्ये सकाळी हलका उकाडा, मध्यानंतर ढग वाढतील. दुपारनंतर गडगडाटसह जोरदार पावसाचा अंदाज हवामान खात्याने वर्तवलेला आहे. तर संध्याकाळी वाहन चालकांनी विशेष काळजी घ्यायची आहे. तर सोलापूर, अहिल्यानगर, जालना आणि संभाजीनगर या जिल्ह्यांमध्ये हवामान खात्याने आजही पिवळा इशारा दिलेला आहे. दुपारी ते रात्री मध्यम ते ताट पावसाच्या सरी कोसळू शकतात. विजाचा कडकडाट आणि वाऱ्याचा झोंबरा होण्याची शक्यता आहे. तर विदर्भामध्ये नागपूर, अमरावती, यवतमाळ, चंद्रपूर येथे सकाळी उकाडा पण दुपारी ढग वाढतील. संध्याकाळी गडगडासह पावसाचा अंदाज वर्तवलेला आहे. पिकाच्या संरक्षणासाठी शेतकऱ्यांनी पूर्वतयारी करायची आहे. तर उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, धुळे, जळगाव येथे हलका ते मध्यम पाऊस हवामान खात्याने वर्तवलेला आहे. रात्री तापमान कमी होऊन गारवा वाढेल. कमाल तापमान साधारण सव्वीस ते तीस अंश सेल्सिअस दरम्यान असेल. किमान तापमान बावीस ते चोवीस अंश सेल्सिअस राहील. दमट उकाडा सकाळपर्यंत टिकेल. दुपारी पावसामुळे उकाडा कमी होईल. तर सोलापूर, अहमदनगर, पुणे, मुंबई आणि कोकण किनारपट्टीसाठी हवामान विभागाने पिवळा इशारा दिलेला आहे. याचा अर्थ मध्यम ते ताट पावसाची शक्यता जास्त आहे आणि विजाच्या कडकडाट होऊ शकतो. शेतकऱ्यांनी, नागरिकांनी विजेच्या कडकडाट उघड्या मैदानात थांबणं टाळायचं आहे. पिकाची काढणी शक्यतो पुढे ढकलायची आहे. पिकावर संरक्षणात्मक फवारणी करायची आहे. विजाच्या विजांचा कडकडाट झाल्यास शेतात काम करण्यास टाळायचं आहे. सिंचनाचं नियोजन पावसाच्या प्रमाणानुसार करायचं आहे. बाहेर पडताना छत्री किंवा रेनकोट घेऊन सोबत ठेवायचा आहे. विजाच्या कडकडाच्या वेळी झाडाखाली किंवा लोखंडी वस्तूजवळ उभं राहायचं नाही. रस्ते ओले असल्याने वाहन हळू चालवायचं आहे. तर हा होता तेवीस सप्टेंबरचा महाराष्ट्राचा हवामान अंदाज. तुमच्या भागात हवामान कसं आहे हे आम्हाला कमेंट सेक्शनद्वारे नक्कीच सांगा. अशाच हवामान अपडेट आम अपडेटसाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपला दिवस सुरक्षित राहो.